प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवार इकरा समीर जमादार यांच्या प्रचार रॅलीचा शुभारंभ. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार इकरा समीर जमादार यांच्या प्रचार रॅलीचा आज उत्साहात शुभारंभ करण्यात आला. शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील सर यांच्या शुभहस्ते नारळ फोडून या प्रचार रॅलीस प्रारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक पाच मधून क गटातून इकरा समीर जमादार या उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असून त्या शिवसेनेच्या सांगली जिल्हा संघटिका शाकिरा जमादार यांच्या कन्या आहेत. प्रचाराच्या सुरुवातीस हजरत जहानिया बाबा दर्ग्याला भेट देऊन आशीर्वाद घेण्यात आला. यावेळी उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवसेनेच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून इकरा जमादार यांना भरघोस मतांनी विजयी करावे. त्यांना त्यांनी इकरा जमादार यांची उमेदवारी ही सर्वसामान्य जनतेतून आलेली असून त्यांच्या आई शाकिरा जमादार या नेहमीच गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी झगडणाऱ्या आणि न्याय देणाऱ्या नेत्या असल्याचे नमूद केले. या प्रचार रॅलीला महिलांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला. संपूर्ण परिसरात शिवसेनेच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. यावेळी शिवसेनेचे सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, युवा नेते कुबेरसिंग राजपूत, किरण कांबळे, मिरज शहर अध्यक्ष बाळासाहेब हत्तेकर, फिरोज मुलानी, सानिया पठाण यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्र विकास सेना अशा आघाडीच्या वतीनं आम्ही चाळीस उमेदवार लढवतो आहोत. या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्याच उमेदवारांना लोकमानसांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आज प्रभाग क्रमांक पाचच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी मी, आमचे राज्य संघटक नवेजभाई, आमचे जिल्हा प्रमुख विशालजी राजपूत आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि या प्रभाग क्रमांक पाचच्या उमेदवार शकीरा भाभी जमादार, इकरा निशानदार आणि दिया कांबळे या इथं उपस्थित आहेत. मला खात्री आहे, सातत्यानं लोकमानसांच्या समस्या सोडवण्यासाठी, अडचणींसाठी धावून जाणारे हे आमचे उमेदवार आहेत. या प्रभागाच्या विकासासाठी आणि पुढच्या पाच वर्षाच्या विकसित भविष्यासाठी इथले लोक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल या चिन्हाचं बटन दाबतील आणि आमच्या या उमेदवारांना भरभरून मतांनी विजयी करतील. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे राष्ट्र विकास सेना अशा आघाडीच्या वतीनं चाळीस उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तिथं आहे.